सिद्धेसाहेब इकडे या तुम्ही इंजिनिअरिंगची नोट करावं तर त्याचबरोबर वॉर्ड ऑफिसर साफ सात करायला हवं ओके त्याला नोट द्या त्याची कॉपी मला द्या म्हणजे अठ्ठावीस ला सकाळी दहा वाजता मान्य आयुक्तांबरोबर माझी मिटिंग आहे त्यावेळेला हा विषय मी काढू हे फोटो बिटो जरा फोटो दिवा येते ये <laughs> प्लॅनिंग होतं घ्या आपल्याला पाहिजे था ऐकताना ना जशोवाने करता आणि हे सगळे दारूच्या बाटल्या प्लास्टिक बॉटल बिटल सगळं चला तरहा। सॉरी तरहा। फोटो के लिए जरा इथे पडा दिख रहायय थोडं मागे या, मागे मागे ठेव घ्या बाकी सगळं मागे कम कम ठेव सर्व बंधू भगिनींना मी एक गोष्ट अवगत करू देऊ इच्छितो की ह्या शहराला कोणीतरी चांगल्या माणसानं फ्लेमिंगो सिटी म्हणून नाव दिलं गेलं फ्लेमिंगो सिटी ह्या ज्या पाठीमागच्या वॉटर बॉडी मध्ये म्हणजे जिथं पाणी साठते त्या ठिकाणी हजारोच्या संख्येनं फ्लेमिंगो यायचे त्याच्या परिणामी ह्याला फ्लेमिंगो सिटी नाव दिलं गेलं माझी विनंती तुम्हाला आहे की तुम्ही या ठिकाणी पूर्वी भरलेलं संपूर्ण ही वॉटर बॉडी हे चित्र तुमच्या सोशल मीडियावर प्रिंट मीडियावर इलेक्ट्रॉनिक मीडियावर दाखवावं आणि त्याच्यानंतर आज जे चित्र आहे मुडभर म्हणजे त्याला दोन चार पाच टक्के फ्लेमिंग होईत आहेत हे कशामुळं घडले तर ही जेटी ज्याला बोटीमध्ये किंवा तराफ्यामध्ये आरपार अलिबागकडे एक ट्रक कार नेण्यासाठी तो जीटीचा निर्माण केला गेला परंतु आज आज वस्तुस्थिती अशी आहे की अटल सेतूच्या माध्यमातून गोव्याकडे जाणारा रस्ता फार जवळ झाला पुढे मागे उरणवरून अलिबागला त्या ठिकाणी ब्रिज बनणार आहे म्हणजे या रोरो सर्विसच काही त्या ठिकाणी भविष्याकाला महत्व राहणार नाही आणि त्या रोरो सर्विस करता जी रस्ता निर्माण केला जो डी पी एस हायस्कूलच्या जवळून त्या ठिकाणी त्या रस्त्यामुळे या वॉटर वॉटरबॉडीमध्ये येणारं पाणी थांबलं आणि ते पाणी थांबल्यामुळे पाणी आटल्यामुळे या ठिकाणी येणं येणंजाणं कमी झालं ही बाब आमच्या इथल्या नगरसेविका नेत्रा शिर्के जयंत हुद्दार या लोक दोन प्रमुख लोकांनी नंतर मग एन आर आयमधील जे काही जागृत नागरिक का आहेत ज्यांना पर्यावरणाशी पडलेले आहे ज्यांना मँग्रोव विषयी पडलेले आहे ज्यांना फ्लेमिंग पडले त्या लोकांनी सुद्धा फार आक्रमक अक, भूमिका घेतली आणि ते तर एन जी टीकडे गेले सिडकोच्या अधिकाऱ्यांचं काही अधिकाऱ्यांचं म्हणजे सिडकोमध्ये नाईन्टी नाईन पर्सेंट चांगले अधिकारी आहेत महापालिकेचे अधिकारी चांगले आहेत फॉरेस्टमध्ये पोलिसमध्ये पण एक टक्का जे नालायक आहेत त्या नालायक लोकांच्या कामाची ही परणिती आहे या ठिकाणी आता एन जी टीनं इथं बांधकाम म्हणजे एकूणच काही करू नये अशा प्रकारची महापालिकेला आणि सिडकोला तशा प्रकारचे ऑर्डरमध्ये मेन्शन केलेलं आहे आता आज सिडकोचे चीफ इंजिनियर साहेब आपले ॲडिशनल चीफ इंजिनियर अरविंदजी शिंदे फॉरेस्टचे अधिकारी आहेत पोलीसचे अधिकारी आहेत या सर्वांनी ही घटना बघितली नाही तुम्ही डोळे मी त्यांना सांगितले हा बंधारा या बंधाऱ्यात पोकळींद्वारे उत्खरण करा आणि इकडचं म्हणजे समुद्राकडचं खा पाणी या पॉन्ड येऊ द्या आणि कालांतराने नंतर त्या ठिकाणी पाईप टाकून त्याच्यावर व्यवस्थित रस्ता बनवा हा परिसर कोणा फेमिंग सिटी हे बघण्याकरता लोकांना त्या बांबेजी मार्कच्या तिथून गाड्या उभ्या करून लोकांना बघता आलं पाहिजे आणि हे इज नॉट पोलिटिकल स्टंट करायचं असतं तर निवडणुकीच्या अगोदर आलो असतो आणि मी स्टंट केला आता निवडणूक झालेली आता ही नवी झालेल्या चुका दुरुस्त करण्याची वेळ आहे आणि त्याकरता आज गणेश नायकांनी पहिलं पाऊल टाकलेलं आहे आपल्या सर्वांनी आजवर जे सहकार्य केलं पर्यावरण सुधारण्याकरता शहराची सेवा करण्याकरता अशाच प्रकारची जागृत राहून विधानसभा महापालिका आणि त्याच्यानंतर सुद्धा हे शहर आपलं आहे हे शहर एकट्या कोणाचं नाही आहे कुठल्या पक्षाचं नाही कुठल्या जाती धर्माचं नाही हे शहर या शहरावर प्रेम करणार सर्वांचं चा। आहे आणि आपण आज सगळेजण आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि आशा करतो की सिडकोचे चीफ इंजिनियर बायस साहेब आणि आपले महापालिके इंजिनियर शिंदे साहेब या दोघांच्याकडे जबाबदारी सोपवतो मी आणि सर पुन्हा सात आठ दिवसांनी परत मी इथं पाणी करायला येईन त्यावेळेला इथे फुल पाणी भरलेलं असलं पाहिजे फ्लेमिंग वर सुद्धा मोठ्या प्रमाणात आले पाहिजे आणि आपण आपल्या सगळ्यांना सुद्धा मी आमंत्रण करेन